नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION GOVERNMENT JOB या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू, आता तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचा असा टॉपिक म्हणजे घटना दुरुस्ती, ह्याच्याकडे लक्ष देऊयात. आणि घटना दुरुस्तीमध्ये सुद्धा आपण मोजक्याच ज्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, ज्या की जोड्या लावामध्ये येऊ शकतात, अशा प्रकारच्या घटना दुरुस्ती करणार आहोत. तर तुम्ही या लेक्चरकडे व्यवस्थित लक्ष देऊन बघा आणि स्वतःच्या नोट्स पण काढा. ओके, बरेच जण मला विचारत राहतात की सर सायन्सचे लेक्चर बनवा. ॲक्च्युली सायन्सचे लेक्चर बनवतोय आम्ही, बट थोडं ते सायन्समध्ये कुठला क्वेश्चन येईल प्रिडिक्ट करणं थोडं अवघड आहे आणि आपण सायन्सला खरंच प्रिडिक्ट करूच शकत नाही. ते काही विचारू शकतात सायन्समध्ये, बायोलॉजीमध्ये काही विचारू शकतात, फिजिक्स, केमिस्ट्री, बरेच सब्जेक्ट आहेत, कुठलाही लॉ विचारू शकतात. तर आपण सायन्सला प्रिडिक्ट करू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही जे सब्जेक्ट आपल्याला हातात मार्क देण्यासारखे आहेत या सब्जेक्टकडे जास्त फोकस करा असं मी तर सांगेल. ओके, आणि सायन्स जर करायचंच असेल तर अगदी बेसिकपासून सुरुवात करा. आठवीपासूनचे किंवा सातवीपासूनचे बुक घ्या आपल्या शाळेतले आणि तिथून वाचायला सुरू करा आणि 12वीपर्यंतचे बुक वाचा. आणि त्याचबरोबर जे रेफरन्स बुक असतील सायन्सवरती ते पण घ्या. ओके, आपण सायन्सवरती म्हणलं तर फक्त त्याचे जे महत्त्वाचे टेक्नॉलॉजीचे जे करंट न्यूज आहेत या सगळ्या कवर करू, जसं की कुठले कुठले रॉकेट लॉन्च झालेत, कुठल्या कुठल्या मिसाईल टेस्ट झाल्यात, अशा प्रकारचं. ओके, आपण बायोलॉजी आणि केमिस्ट्री हे दोन सब्जेक्ट नाही घेऊ शकत कारण त्याच्यात प्रिडिक्टच करू शकत नाही. एखाद्या वेळेस मी बनवलं लेक्चर अर्ध्या एक तासाचं आणि मग मी कसं सांगणार तुम्हाला की याच्यातून क्वेश्चन येऊ शकतो. ओके, त्याच्यामुळं आपण त्याच्यात न टाईम घालवता आपण डायरेक्टली जे जे मार्क आपल्याला पास करू शकतात ह्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट करू आणि त्याच दृष्टीने आपण आज घटना दुरुस्ती हा टॉपिक कव्हर करू. ओके, तर आता वेळ न वाया घालवता आपण लेक्चरची सुरुवात करूया. ज्या महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आहेत त्या बघण्याच्या आधी, म्हणजे जे अमेंडमेंट आहेत त्या बघण्याच्या आधी आपण फक्त थोडंसं बॅकग्राऊंड जाणून घेऊयात. म्हणजे अमेंडमेंट किंवा घटना दुरुस्ती म्हणजे नेमकं काय असतं. आता आपल्या राज्यघटनेला आपण 26 नोव्हेंबर 1949ला आपण राज्यघटनेचा स्वीकार केला, म्हणजे संविधानाचा स्वीकार केला. आपण अंमलात कधी आणली तर 26 जानेवारी 1950ला. आता जे आपले कायदे होते काही, म्हणजे आपण ज्यावेळेस संविधानाचा स्वीकार केला त्यावेळेस त्याच्यामध्ये 22 भाग होते, 395 कलम होते आणि 8 अनुसूची होत्या. ओके, आता याच्यामध्ये काळानुसार काही ना काही आपल्याला बदल करावा लागणार, कारण त्यावेळेस वेगळ्या काहीतरी नियम लागू होत असतील, त्यावेळेस ती सिच्युएशन वेगळी होती, आताची सिच्युएशन वेगळी, आता थोडासा काळ बदलत चाललाय, तर त्या अनुरूप आपल्याला काहीतरी बदल करावे लागतात ना या कायद्यांमध्ये, कलमांमध्ये.
तर त्याच्यामध्ये जो आपण काही ठराविक बदल करतोय किंवा आपल्याला एक नकोसा असलेला कायदा आपण काढून टाकतो, तर याला म्हणायचं घटना दुरुस्ती. ओके, म्हणजे घटना दुरुस्ती काय असतं, तर आपण या घटनेमध्ये आपल्या भारतीय संविधानामध्येच जे जे बदल काही करल, म्हणजे त्यांच्या कलमांमध्ये किंवा एखादी अनुसूची वाढवणं कमी करणं, हे जे बदल करल आपण, तर याला म्हणायचं घटना दुरुस्ती. ओके, तर घटना दुरुस्ती हे कुठल्या कलमामध्ये इन्क्लूड आहे हे एक्झाममध्ये विचारू शकतात. तर कलम 368 ह्याच्यामध्ये घटना दुरुस्तीचा अधिकार व त्याची पद्धती मेन्शन केलेल्या आहेत. 368 त्याच्यामधले सेक्शन 2 नुसार घटना दुरुस्तीमध्ये आपण कुठल्या पद्धतीनं बदल करू शकतो ते मेन्शन केलेले आहे. आज आपण त्याच्यामध्ये डिटेल न जाता डायरेक्टली टू the point येऊयात, कारण आपल्याला मार्क घ्यायचे आहेत एक्झाममध्ये, एक्झाम जवळ आली आपली, तर त्या दृष्टीनं ज्या ज्या महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आहेत त्या सगळ्या आपण बघूत. पहिली घटना दुरुस्ती ही 1951ला झाली. हे इयर तुम्ही लक्षात ठेवा, कारण एक्झाममध्ये जोड्या लावामध्ये क्वेश्चन असा दिसतोच की इयर असते एका साईडला आणि एका साईडला घटना दुरुस्ती. तर 1951ला पहिली झाली. ऑब्व्हियस आहे, कारण आपण अंमलातच आणली 1950ला, 26 जानेवारी 1950ला, तर त्यानंतरच काय असतील त्या दुरुस्त्या होत राहतील ना. तर पहिली घटना दुरुस्ती ही 1951ला झाली. ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, दुरुस्ती कशाची झाली, तर 9वं परिशिष्ट ॲड करण्यात आले. आपण आधी बघितलं, ज्यावेळेस आपण स्वीकार केलेला त्यावेळेस फक्त 8च परिशिष्ट होते, त्याच्यामध्ये आता हे 9वं परिशिष्ट ॲड झालं. या नवव्या परिशिष्टामध्ये काय होतं, तर जमीन सुधारणाविषयीचा हे त्याच्यामध्ये लिहिलेला उल्लेख होता, जमीन सुधारणा विषयक. ओके, तर तुम्ही हे लक्षात ठेवा, पहिली घटना दुरुस्ती 1951ला, ह्याच्यामध्ये 9वं परिशिष्ट ॲड करण्यात आलेलं आहे. पुढची घटना दुरुस्ती बघू आपण. आता आपण डायरेक्टली पाचवी घटना दुरुस्ती बघू. आपण ओळीने जात नाही आपण फक्त ज्या ज्या महत्त्वाच्या होत्या, एक 25-26 आहेत ज्या महत्त्वाच्या, तेवढ्याच कव्हर करणार आहे, त्याच्यावरतीच क्वेश्चन येतात एक्झाममध्ये जास्त करून. तर पहिली घटना दुरुस्ती आपण बघितली 1951ला झाली होती. आता आपण पाचवी घटना दुरुस्ती बघू. ही 1955ला झाली होती. ह्याच्यामध्ये काय इन्क्लूड करण्यात आलं, तर राज्यांची नावं, त्याच्या सीमा आणि क्षेत्रफळ यात बदल करण्याचा अधिकार संसदेला प्राप्त झाला. ओके, त्यामुळे ही महत्त्वाची घटना दुरुस्ती आहे. जी आता नावं बदललेत, जस्ट आपण वेस्ट बेंगॉलचं नाव चेंज करून ते बेंगाल झालेलं आहे. ओके, तर त्याच्याशी रिलेटेड म्हणून ही घटना दुरुस्ती, त्यामुळे एक्झाममध्ये विचारतील, ह्यासाठी मी इथे इन्क्लूड केलेलं आहे. तुम्ही याच्याकडे जास्त लक्ष द्या. पाचवी घटना दुरुस्ती 1955ला, याच्याद्वारे संसदेला कुठला अधिकार भेटलेला आहे, तर राज्यांची नावे, त्याच्या सीमा आणि क्षेत्रफळ याच्यात जे बदल करायचे असतील हे संसद करेल. पुढची घटना दुरुस्ती बघू आपण. दहावी घटना दुरुस्ती ही 1961ला करण्यात आली आणि या घटना दुरुस्तीद्वारे दादरा आणि नगर हवेली या प्रदेशाला युनियन टेरिटरीचा म्हणजेच केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. ओके, हे लक्षात ठेवा, दादरा आणि नगर हवेली 1961ला आणि ही दहावी घटना दुरुस्ती होती. जर असं विचारलं तुमच्या जनरल नॉलेजसाठी ठेवा की पहिलं केंद्रशासित प्रदेश कुठलं, तर अंदमान आणि निकोबार याला 1956ला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आलेला आहे. ओके, 13वी घटना दुरुस्ती ही 1962मध्ये करण्यात आली आणि या घटना दुरुस्तीद्वारे नागालँड हे आपल्या हिंदुस्थानचे 16वे राज्य बनले. ओके, हे लक्षात ठेवा. नागालँड हे आपल्या भारताचे 16वे राज्य कधी बनले? 1962ला. आत्ता आपण STI बघितले, अशा प्रकारचे प्रश्न विचारतात ते डायरेक्टली, कुठल्या इयरला कुठल्या राज्याची स्थापना झाली वगैरे. तर लक्षात ठेवा, नागालँड 1962ला आणि भारताचे हे 16वं राज्य बनले. महाराष्ट्र कधी झाले हे तर माहिती आपल्याला सगळ्याला, 1 मे 1960ला. मणिपूर 1972ला झालेलं आहे. आता डेट माझ्या लक्षात नाही आहे. मणिपूर आणि मेघालय हे 1972मध्येच झालेले आहेत. मिझोराम 1987. ओके, ओडिसा 1936मध्येच झालेलं आहे. पंजाब 1966 आणि राजस्थान I think 1956. Okay, तरी तुम्ही सगळे डेट्स क्रॉस चेक करा, जेवढ्या माझ्या लक्षात होत्या मी तेवढ्या सांगितल्यात. 15वी घटना दुरुस्ती ही आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण हे ज्युडिशियल सिस्टीमच्या रिलेटेड आहे. सध्या न्यूजमध्ये पण आहे, त्याच्यावरती पिक्चर पण बनत आहेत, चांगलं आहे. तर 15वी घटना दुरुस्ती ही 1963मध्ये झालेली आहे. याच्यानुसार जे हायकोर्टचे जज आहेत त्यांचं रिटायरमेंट एज हे 60वरून 62 करण्यात आलं. म्हणजे increase the retirement age of high court जजेस from 60 to 62 years. हे लक्षात ठेवा, 60वरून 62 करण्यात आले 1963ला 15वी घटना दुरुस्ती. 21वी घटना दुरुस्ती, याच्यानुसार सिंधी भाषा जी आहे ही आपल्या 8व्या परिशिष्टामध्ये इन्क्लूड केली. 8वं परिशिष्ट जे आहे याच्यामध्ये भाषांशी रिलेटेड हे परिशिष्ट आहे. याच्यामध्ये आता टोटल 22 भाषा आहेत. रिसेंटली 2003मध्ये त्याच्यामध्ये 4 भाषा ॲड झाल्या. I think पहिली एक मंथिली और मैथाली, हां मैथाली, त्यानंतर बोडो, संथाली आणि डोंगरी या 4 भाषा त्याच्यामध्ये ॲड झाल्यात 2003ला. ती पण एक घटना दुरुस्ती आहे, 92वी घटना दुरुस्ती आपण पुढे बघणारच आहोत ती. तर आत्ताची लक्षात ठेवा की 21वी घटना दुरुस्ती ही कशाशी रिलेटेड आहे, तर त्याच्यामध्ये सिंधी भाषा ॲड झाली 8व्या परिशिष्टामध्ये आणि ती 15वी लँग्वेज म्हणून त्यावेळेस ॲड झाली होती. आता सध्या 22 लँग्वेज आहेत. ती घटना दुरुस्ती केव्हाची आहे? 1967ची. 26वी घटना दुरुस्ती ही 1971मध्ये करण्यात आली. याच्यानुसार जे संस्थानिक होते, म्हणजे जे प्रिन्सली स्टेट आपण म्हणतो त्यांना, तर त्यांना भेटलेले ज्या तनखा असतात, जे पेन्शन असतात किंवा त्यांना जो भेटणारा पगार आहे किंवा ते दिलेले विशेष अधिकार, हे सगळे त्यांना बंद करण्यात आले. ओके, 1971ला हे डिसिजन घेण्यात आले 26व्या घटना दुरुस्तीद्वारे. सगळ्या संस्थानिकांचे पूर्ण जे तनखे वगैरे भेटायचे सगळं ते बंद करण्यात आले. 31वी घटना दुरुस्ती ही 1972ला करण्यात आली. अतिशय महत्त्वाची घटना दुरुस्ती आहे. याच्यानुसार लोकसभेतले जे सभापद संख्या असती ही आधी 525 असायची, ती या घटना दुरुस्तीनंतर 545 करण्यात आली. म्हणजे जे लोकसभेचे सभासद असतात तर यांची संख्या 525 वरून 545 करण्यात आली. कुठल्या घटना दुरुस्तीद्वारे? 31व्या. ही कधी झाली आहे? 1972 मध्ये.
36वी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्तीद्वारे सुद्धा एक राज्य फॉर्म झालेलं आहे, ते म्हणजे सिक्कीम 1975मध्ये. तर सिक्कीम हे त्या काळातलं आपल्या हिंदुस्थानचं 22वं राज्य म्हणून बनलं 1975ला. आपण मगाशी पण बघितलेत बरेच राज्यांच्या डेट्स. तर जर समजा तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं की गुजरात राज्य कधी फॉर्म झालंय तर त्याचा आन्सर काय देणार? गुजरात राज्यसुद्धा 1 मे 1960लाच फॉर्म झालेलं आहे. महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन्ही एकत्र होते आधी, त्यानंतर दोघांना पण 1 मे 1960ला वेगळं करण्यात आलं. ओके, गुजरात राज्यसुद्धा 1 मे 1960लाच फॉर्म झाले, लक्षात ठेवा. तर आत्ताची 36वी जी घटना दुरुस्ती होती याद्वारे काय झालेलं आहे तर सिक्कीम राज्य फॉर्म झालेलं आहे 1975मध्ये. सिक्कीम कितवं राज्य आहे हिंदुस्थानाचं? 22वं. पुढची घटना दुरुस्ती बघू आपण. ही अतिशय महत्त्वाची घटना दुरुस्ती आहे, याला तुम्ही व्यवस्थित स्टार करून नोट डाऊन करा, कारण याला मिनी कॉन्स्टिट्यूशन या घटना दुरुस्तीला असंही म्हणतात. 42वी घटना दुरुस्ती ही, यालाच मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतात. 1976मध्ये करण्यात आली ही. याच्यामध्ये बरेच मुद्दे ॲड करण्यात आलेत जे महत्त्वाचे आहेत, हे आपण बघू. पहिला म्हणजे मूलभूत कर्तव्यांचा समावेश या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आला, भाग 4A मध्ये आणि कलम 51A 51A कलममध्ये. तर त्याच्यामध्ये आणखीन काही काही आहेत जे की लोकसभा आणि विधानसभा याचा कार्यकाल त्या घटना दुरुस्तीद्वारे 6 वर्षाचा करण्यात आला होता. सध्या तो 5 वर्षाचाच करण्यात आलेला आहे. माहिती आपल्याला की आता जे जे गव्हर्नमेंट असेल ते 5 वर्षांसाठीच आहे, हे आपण लहानपणीपासून ऐकतोय. 1976ला तुमच्यापैकी जे असतील त्यांनी त्यावेळेस बघितलं की त्यावेळेसची लोकसभा किंवा विधानसभा ही 6 वर्षाची झालेली आहे. एवढं जुनं कोणी नसेल एक्झाम देणारा, मे बी आपले व्हिडिओ बघणारा. तर हां, मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीला बंधनकारक करण्यात आला, मार्गदर्शक तत्वांना प्राधान्य देण्यात आलं. या घटना दुरुस्तीद्वारे 3-4 वर्ड्स ॲड केलेत अतिशय महत्त्वाचे आहेत सरनाम्यामध्ये, म्हणजे आपली जी प्रिॲम्बल आहे त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्ष, समाजवाद आणि बंधुता हे 3 वर्ड ॲड करण्यात आलेत. अतिशय महत्त्वाचे वर्ड आहेत, हे सुद्धा एक्झाममध्ये विचारतात की कुठले 3 वर्ड ॲड करण्यात आले, धर्मनिरपेक्ष, समाजवाद आणि बंधुता. बंधुता म्हणजेच अखंडता. ओके, तर हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ह्या कॉन्स्टिट्यूशनला व्यवस्थित स्टार करा. मी अजून एकदा सगळे पॉईंट याचे रिपीट करतो. 42वी घटना दुरुस्ती, हिलाच मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतात, 1976ला करण्यात आली होती. पहिला म्हणजे मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला याच्यामध्ये. कुठं कुठं समावेश केलेला आहे तर भाग 4A याच्यामधला सर आर्टिकल विचारलं तर आर्टिकल 51A. Lok Sabha आणि विधानसभा यांचा कार्यकाल 6 वर्षांचा केला होता. मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीला बंधनकारक करण्यात आला. मार्गदर्शक तत्वांचाच याला प्राधान्य देण्यात आलं. 3 वर्ड आपल्या सरनाम्यात म्हणजे प्रिअम्बलमध्ये ॲड केलेले आहेत, धर्मनिरपेक्ष, समाजवाद आणि बंधुता. हे व्यवस्थित लक्षात ठेवा, हे एकदम डोक्यातच फिट करून ठेवा. याच्यामध्ये एक्झाममध्ये क्वेश्चन येणारच तुम्हाला राज्यसेवेत.
44वी घटना दुरुस्ती ही 1978ला करण्यात आली. संपत्तीचा अधिकार मूलभूत अधिकारातून वगळण्यात आला. ओके, आणि त्याचबरोबर लोकसभा आणि विधानसभा यांचा परत एकदा कार्यकाल 5 वर्षांचा करण्यात आला. आपण आधीच्या घटनादुरुस्तीमध्ये बघितलं होतं, 73व्या घटनादुरुस्तीमध्ये विधानसभा आणि लोकसभा यांचा कार्यकाल 6 वर्षांचा करण्यात आला होता. 1978ला परत एकदा त्याच्यामध्ये चेंज करून तो 5 वर्षांचा करण्यात आलेला आहे. ओके, ह्याच्यामध्ये संपत्तीचा अधिकार सुद्धा मूलभूत अधिकारांमधून वगळण्यात आलेला आहे. 52nd amendment, 52वी घटना दुरुस्ती आणि हे राजीव गांधी सरकारच्या काळात करण्यात आलेली आहे. राजीव गांधींनी जस्ट I think 31 December 1984लाच just prime minister पदाची शपथ घेतली होती त्यांच्या आईच्या म्हणजे आधीच्या इंदिरा गांधींच्या हत्येनंतर. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर तुम्हाला माहिती आहे दंगल झाल्या होत्या आणि त्यामध्ये एक राजीव गांधींनी एक स्टेटमेंट पण दिलं होतं, ते वादात पण आलं होतं. आपण त्याच्यामध्ये आता सध्या न पडता डायरेक्टली काय घटना दुरुस्ती होती ही बघू. तर 1985ला घटना दुरुस्ती करण्यात आली ही 52वी. ह्याच्यानुसार पक्षांतर बंदी कायदा करण्यात आला. म्हणजे एखादा मिनिस्टर त्याची जर पार्टी सोडून दुसऱ्या पार्टीमध्ये गेला तर त्याचं सदस्यत्वच कॅन्सल होऊन जातं. तर हा त्याच्यामध्ये आहे थोडक्यामध्ये पक्षांतर बंदी कायदा हा करण्यात आला. त्याचबरोबर 10वं परिशिष्ट सुद्धा निर्माण करण्यात आलं. आपण बघितले पहिल्या घटनादुरुस्तीने 9वं परिशिष्ट बनवण्यात आलं, त्यानंतर 10वं परिशिष्ट हे 52व्या घटनादुरुस्तीनुसार. ओके, पुढची घटनादुरुस्ती बघू आपण. 53rd amendment, 53वी घटनादुरुस्ती ही 1986मध्ये करण्यात आली. यानुसार मिझोराम राज्याला म्हणजे मिझोराम याला राज्याचा दर्जा देण्यात आला. 23वं राज्य बनलं ते. ह्याच्या आधी आपण बघितले 22वं राज्य हे सिक्कीम बनलेलं आहे, 23वं राज्य मिझोराम. पुढची घटना दुरुस्ती बघू. 55th constitutional amendment, या घटनादुरुस्तीने 24वं राज्य बनले आपल्या हिंदुस्थानामध्ये, ते म्हणजे अरुणाचल प्रदेश. ह्याच्या आधी आपण बघितलंय की मिझोराम होतं 23वं राज्य, त्याच्या आधी पण बघितलं आपण सिक्कीम हे 22वं. सिक्कीम, मिझोराम, अरुणाचल प्रदेश. इयर जरी विचारले तरी सिक्कीम बनले 1975ला, अरुणाचल प्रदेश आणि मिझोराम 1986ला. कुठल्या घटनादुरुस्तीने हे जरी विचारलं तरी आपल्याला आकडे पाठच पाहिजेत. सिक्कीम होतं हे 36th अमेंडमेंटनुसार, त्यानंतर जे मिझोराम बनलंय हे 53rd अमेंडमेंटनुसार आणि हे 55th अमेंडमेंटनुसार अरुणाचल प्रदेश. ओके, तुम्हाला पण हे डेट ॲज it is लक्षात राहायला पाहिजेत. मी त्यासाठीच मुद्दाम रिपीट करतोय सारखं सारखं की तुम्हाला इथंच आता सगळ्या या लेक्चरमध्येच व्यवस्थित या घटनादुरुस्ती पाठवून जाव्यात म्हणून. ओके, पुढची घटनादुरुस्ती बघू आपण. 56th constitutional amendment, यानुसार गोव्याला राज्याचा दर्जा प्राप्त झालेला 1987मध्ये. गोवा हे आधी केंद्रशासित प्रदेश होतं, आपण या लेक्चरमध्ये ते बघितलेलं नाहीये. तुम्ही वाटलं तर साईडला नोट डाऊन करून घ्या की 12व्या घटनादुरुस्तीनुसार गोव्याला आणि दमन आणि दीव यांना केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा भेटला होता. कितव्या घटनादुरुस्तीनुसार? 12th, 12व्या.
ओके, आणि 56व्या घटना दुरुस्तीनुसार आता गोव्याला राज्याचा दर्जा प्राप्त झालेला आहे. याच्या आधीच्या परत एकदा रिपीट करतो. सगळ्यात आधी बनलं होतं सिक्कीम, 36वी घटना दुरुस्ती. त्यानंतर बनला आपला मिझोराम, 53वी घटना दुरुस्ती. 55व्या घटना दुरुस्तीनुसार अरुणाचल प्रदेश. इयर जरी विचारले तरी सिक्कीम बनलंय 1975ला, मिझोराम बनलंय 1986ला, अरुणाचल प्रदेश बनला 1986ला आणि गोवा 56व्या घटना दुरुस्तीनुसार 1987ला. सगळ्यात आधी 16व्या राज्याचा दर्जा कुणाला प्राप्त झाला होता तर नागालँडला झाला होता. कधी झाला होता तर 1962मध्ये. ओके, तर या गोष्टी तुम्ही पण अशाच ॲज it is लक्षात ठेवा. 61वी घटना दुरुस्ती ही 1989ला करण्यात आली. यानुसार मतदानाचा जो अधिकार आहे हा 21 वयापासून 18 वय करण्यात आलं. म्हणजे 18 वयात असलेला सुद्धा व्यक्ती मतदान करू शकतो. यावेळेस सुद्धा राजीव गांधी सरकार होतं. मे बी ते सुद्धा यंगेस्ट प्राईम मिनिस्टर असल्यामुळे त्यांच्या मनात असा विचार आला असेल, असं माझं ओपिनियन आहे. त्याला काहीतरी कोट करू नका तुम्ही डायरेक्टली. बाकीची आपण घटना दुरुस्ती बघू. 71वी घटना दुरुस्ती ही 1992ला करण्यात आली. यानुसार आणखीन 3 भाषा या आपल्या 8th शेड्यूलमध्ये ॲड करण्यात आलेल्या आहेत. कुठल्या कुठल्या 3 भाषा? नेपाळी, कोकणी आणि मणिपुरी. या 3 भाषा ॲड केल्यानंतर टोटल भाषा झाल्या 18. आपण याच्या आधी बघितले जी 21वी घटना दुरुस्ती झाली होती त्यानुसार आपल्याकडं टोटल आपल्या 8th शेड्यूलमध्ये 15 भाषा झाल्या होत्या. 15वी भाषा कुठली ॲड झाली होती तर सिंधी भाषा ॲड झाली होती. आणि त्यानंतर 1992ला आणखीन एक घटना दुरुस्ती करून 3 भाषा ॲड करण्यात आलेल्या आहेत. अशा टोटल आतापर्यंत बघितले की 18 झालेल्या आहेत. ओके, आणि आता जर करंट स्टेटस विचारला तर 8व्या शेड्यूलमध्ये टोटल 22 भाषा आहेत, 4 नंतर ॲड झालेल्या आहेत. कुठल्या कुठल्या? मैथिली, बोडो, संथाली आणि डोंगरी या 4 भाषा. असाच क्रम तुम्ही पण लक्षात ठेवा. MBSD म्हणजेच मैथिली, बोडो, संथाली आणि डोंगरी. 73rd amendment या घटनादुरुस्तीद्वारे actually granted constitutional status and protection to the Panchayat Raj institutes, म्हणजेच पंचायत राजला घटनात्मक दर्जा प्राप्त झालेला आहे. 73वी घटना दुरुस्ती आपण डिटेल बघितलेली आहे, त्याच्यातला एक एक पॉईंट बघितलेला आहे. पंचायत राज आपण ज्यावेळेस लेक्चर सिरीज कंप्लीट केली तर त्याच्या भाग 1-2 मध्ये I think बघितलेलं आहे सगळं. तर 1992 मध्ये घटना दुरुस्ती करण्यात आली आणि लागू 1993ला झालेला आहे. लागू एक वर्षानंतर जनरली होतो. तर हे याच्यानुसार एक 11वी सूची म्हणजे 11 शेड्यूल पण ॲड करण्यात आलं आणि टोटल पंचायत राजचे त्याच्यामध्ये 29 फंक्शन्स आहेत त्याच्यात दिलेले 11व्या शेड्यूल्समध्ये. ओके, तर 73वी घटना दुरुस्ती कशाबद्दल आहे? पंचायत राजबद्दल. 74वी घटना दुरुस्ती 74th amendment, या अमेंडमेंटनुसार सेमच झालेलं आहे. 73वी घटना दुरुस्ती पंचायत राज रिलेटेड आहे आणि जी 74वी घटना दुरुस्ती ही लोकल बॉडीज म्हणजेच नागरी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्याशी रिलेटेड आहे. या नागरी स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा हा 74व्या घटना दुरुस्तीने प्राप्त झालेला आहे.
याच्यामध्ये आपण 12वी सूची म्हणजे 12वं शेड्यूल ॲड केलेलं आहे. जसं आपण आधी बघितलं ना की 73व्या घटना दुरुस्तीनी पंचायत राज हे फॉर्म झालं, पंचायत राजला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला आणि आपण 11वं शेड्यूल बनवलं. त्या 11व्या शेड्यूलमध्ये पंचायत राजकडे कुठले कुठले फंक्शन्स आहेत, असे 29 फंक्शन्स कुठले कुठले पंचायत राजकडे आहेत हे त्यात ॲड केलेले. ओके, आणि जे फंक्शन्स वगैरे जे आहेत 73वी घटना दुरुस्ती आपण आपल्या लेक्चरमध्ये बघितलेली आहे पूर्ण. 74वी घटना दुरुस्ती सेम तशीच आहे, 1992 मध्येच करण्यात आली आणि याच्यामध्ये नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा प्राप्त झाला आणि त्यांच्याशी रिलेटेड ज्या ज्या गोष्टी आहेत त्यांचे फंक्शनल काय काय आहेत तर असे 18 फंक्शन एकूण या 12व्या शेड्यूलमध्ये ॲड करण्यात आले. ओके, एवढं तुम्हाला मला वाटतं की एवढं सफिशियंट आहे नॉलेज, बाकी आणखीन डीपमध्ये जाण्याची गरज नाही. MPSC याच्यामध्ये आत नाही घुसत जास्त. ओके, 85वी घटना दुरुस्ती ही 2001 मध्ये झालेली आहे. सरकारी नोकऱ्यांमध्ये अनुसूचित जाती SC ST साठी बढतीसाठी त्यांच्या म्हणजे त्यांच्या प्रमोशनसाठी आरक्षण ठेवण्यात आलं. ओके, 2001 मध्ये झालेली ही 85वी घटना दुरुस्ती, 85th ही महत्वाची, ही एक्झाममध्ये बऱ्याच वेळा आलेली आहे. 86वी घटना दुरुस्ती ही 2002 मध्ये करण्यात आली आणि याच्यामध्ये 6 ते 14 या वयोगटातील सर्व मुलामुलींसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण करण्यात आलेलं आहे. ही कुठली घटना दुरुस्ती आहे? 86th. कुठलं एज ग्रुप आहे? 6 ते 14 या सर्व मुलामुलींना मोफत आणि सक्तीचं शिक्षण 2002 मध्ये करण्यात आले आहे. पुढची अमेंडमेंट बघू आपण. 92वी घटना दुरुस्ती, 92nd constitutional amendment ही 2003 मध्ये करण्यात आली. आपण याच्या आधी पण बघितलंय की याच्यामध्ये आणखीन 4 म्हणजे आपल्या 8व्या शेड्यूलमध्ये, ज्या शेड्यूलमध्ये आपण लँग्वेजबद्दल बोलतो, तर इथं आणखीन 4 भाषा ॲड झाल्या आणि टोटल आता सध्या 22 भाषा झालेल्या आहेत. तर कुठल्या 4 ॲड झाल्या? MBSD म्हणजेच मैथाली, बोडी, संथाली आणि डोंगरी. ह्याच्या आधीची घटना दुरुस्ती म्हणजे सगळ्यात पहिली बघायचं झालं तर 21वी घटना दुरुस्ती झाली होती भाषाशी रिलेटेड आणि एक भाषा ॲड झाली होती आणि ती होती सिंधी. सिंधी भाषा ॲड झाली आणि टोटल भाषा झाल्या तिथं 15. त्यानंतर आणखीन 3 ॲड झाल्या 71व्या घटना दुरुस्तीनुसार. त्यानुसार 1992 मध्ये झाली 71वी घटना दुरुस्ती आणि त्याच्यामध्ये आणखीन 3 भाषा ॲड झाल्या, म्हणजे नंबर झाला 16, 17 आणि 18. 18 नंबर झाला. कुठल्या कुठल्या 3 भाषा ॲड झाल्या होत्या? नेपाळी, कोकणी आणि मणिपुरी या 3 भाषा त्यावेळेस ॲड झाल्या. आणि त्यानंतर 2003 मध्ये आणखीन 4 भाषा त्याच्यामध्ये ॲड होऊन टोटल भाषा झाल्या 22. कुठल्या कुठल्या 4 ॲड झालेल्या आहेत? MBSD, Maithili, Bodi, Santhali आणि डोंगरी. 2003 मध्ये अमेंडमेंट झालेली ही. 96th constitutional amendment महत्वाची ही, ही 2011 मध्ये झाली होती. यामध्ये ओडिसा या राज्याचं नाव चेंज करून ओडिशा करण्यात आलं होतं आणि जी भाषा आहे ओडिशाची ती म्हणजे ओरिया आधी होती, तिचं पण नाव चेंज करून ओडिया केलेलं आहे. ओके, स्पेलिंगमध्ये फरक आहे, प्रोनाऊन्स तुम्हाला मे बी सेम वाटत असेल पण लँग्वेज आधी तिला म्हणायचे ओरिया आणि नंतर तिचं नाव चेंज करून झालेलं आहे ओडिया. ओके, आणि हे कशामुळे शक्य झालंय?
पाचवी घटना दुरुस्ती जी आपण बघितली 1955 मध्ये झाली होती. पाचवी घटना दुरुस्ती, याच्यामध्ये संसदेला जो अधिकार भेटलेला आहे, राज्यांची नावे, त्याच्या सीमा, क्षेत्रफळ हे सगळं बदलण्याचा अधिकार संसदेला भेटलेला आहे ना, तर त्यानुसार हे सगळं चेंज करण्यात आलेलं आहे. ओडिसा नाव चेंज करून ओडिशा करण्यात आलेलं आहे. ओके, तर हे पण लक्षात ठेवा, असं थोडंसं कन्सेप्च्युअली लक्षात ठेवा की 96वी घटना दुरुस्ती झाली जी आहे, ओडिशा नावाचं ओडिसा झालेलं आहे, ओडिसाचं ओडिशा झालेलं आहे वगैरे, हे कशामुळे शक्य झालं तर पाचवी घटना दुरुस्ती, ज्याच्यामध्ये आपण बघितलंय की 1955 मध्ये झाली आणि त्यानुसार प्रत्येक राज्याचं सीमेचं क्षेत्रफळाचं किंवा त्याचं नाव चेंज करायचं असेल हा अधिकार आपल्या संसदेला भेटलेला आहे. हे तुम्ही पण असंच काहीतरी रिलेट करत जा त्याला. 99वी घटना दुरुस्ती ही 2014 मध्ये करण्यात आली होती. या घटना दुरुस्तीनुसार नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशन म्हणजे NJAC स्थापन करण्यात आलं, म्हणजेच राष्ट्रीय न्यायिक नेमणूक आयोग याची स्थापना करण्यात आली होती. मात्र नंतरनं आपल्या सुप्रीम कोर्टनी ही जी घटना दुरुस्ती आहे ही आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या विरोधातली आहे असा निर्णय देऊन ही घटना दुरुस्ती रद्द करायला लावली. म्हणजे 99वी जी घटना दुरुस्ती आहे ही नंतर सुप्रीम कोर्टनी रद्द केलेली आहे. हे तुम्ही त्यासाठी लक्षात पण ठेवा. कन्सेप्च्युअल काय आला क्वेश्चन की कुठली घटना दुरुस्ती नंतर सुप्रीम कोर्टनं रद्द केलेली आहे, तर 99वी घटना दुरुस्ती. ओके, ह्याच्यामध्ये नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशनची स्थापना करण्यात आली होती. पुढची घटना दुरुस्ती बघू आपण. 100वी घटना दुरुस्ती ही 2015 मध्ये करण्यात आली. ही कशासाठी करण्यात आली होती तर जे भारत आणि बांगलादेश यांच्या ज्या सीमावाद आहे, भूसीमा करार करण्यासाठी म्हणून हे घटना दुरुस्ती करण्यात आली, लँड बाउंड्री ॲग्रीमेंट. तर ही 100वी घटना दुरुस्ती आहे. याच्यावरती लास्ट इयर एक्झाममध्ये क्वेश्चन येऊन गेलेला आहे की 100वी घटना दुरुस्ती कशाशी रिलेटेड आहे, तर इंडिया आणि बांगलादेश यांच्यातला जो भूसीमा करार आहे ह्याच्याशी रिलेटेड आहे. ओके, आणि आता आपण आपल्या लेक्चरमधली शेवटची घटना दुरुस्ती बघू, ती म्हणजे 101वी घटना दुरुस्ती. 101वा घटना दुरुस्ती कायदा हा 2016मध्ये, सप्टेंबर 2016मध्ये, म्हणजे अगदी रिसंट आहे. तर याच्यानुसार GST कराच्या संदर्भात अमेंडमेंट करण्यात आलेली आहे. ओके, GST implement करण्यासाठी ही थोडीशी अमेंडमेंट केलेली आहे. तर कशाशी संबंधित आहे एवढंच विचारतात, बाकी काही सुद्धा डीपमध्ये जायची गरज नाही आहे. तर GSTच्या संबंधात जे घटना दुरुस्ती आहे ही आहे 101वी घटना दुरुस्ती. ओके, आणि GST म्हणजे हेच घटना दुरुस्ती आणि घटना विधेयक याच्यामध्ये फरक आहे. विधेयकाचंच नंतर जाऊन रूपांतर कायद्यामध्ये होत असतं, घटना दुरुस्ती कायद्यामध्ये होतं. तर आजचा तुम्हाला या लेक्चरमधला प्रश्न आहे की GST हे कितवं घटना दुरुस्ती विधेयक आहे किंवा कितवं अमेंडमेंट बिल आहे. ओके, आपण आपल्या GSTच्या लेक्चरमध्ये ते बघितलेलं आहे. ज्यांनी कोणी तो GSTचं लेक्चर बघितलेलं नाही आहे त्यांनी लेक्चर नक्की बघा, कारण येणाऱ्या आत्ताच्या STIमध्ये GSTवरती क्वेश्चन आला नव्हता. म्हणजेच काय तर PSI किंवा राज्यसेवा या दोन्ही एक्झाममध्ये तुम्हाला GSTवरती क्वेश्चन दिसणार. तर त्यासाठी जे GSTचे लेक्चर आम्ही बनवलेले आहे ते पण तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा.
आपण आता या लेक्चरमधली थोडक्यात रिव्हिजन घेऊयात, म्हणजे आपण कुठल्या कुठल्या अमेंडमेंट बघितल्या होत्या, तुम्हाला पण तेवढ्या शार्पली क्लिक झाल्याच पाहिजेत की समजा जर मी विचारलं पहिली घटना दुरुस्ती तर तुम्हाला त्याचं इयर आठवलं पाहिजे, कशाशी संबंधित आहे ती आठवलं पाहिजे. पहिली घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे तर त्याच्यामध्ये 9th परिशिष्ट किंवा 9वं शेड्यूल आपण ॲड केलेलं आहे. ती जमीन सुधारणा विषयक आहे, 1951 मध्ये झाली होती. पाचवी अमेंडमेंट जर तुम्हाला विचारली तर त्याच्यानुसार तुम्हाला कळायला पाहिजे की त्याच्यामध्ये जे आपल्या राज्याला नाव आहे, त्याचं क्षेत्रफळ ठरवायचं आहे, तर सगळा अधिकार संसदेला प्राप्त झालेला आहे. ओके, तसंच जर 15वी विचारलं तर 15व्या घटना दुरुस्तीनुसार जे आपल्या हायकोर्टचे जज आहेत ह्यांचा रिटायरमेंट एज 60 वरून 62 केलं, 62, हे पण तुम्ही विसरू नका. 1963 मध्ये झाली होती ती. 31वी घटना दुरुस्ती 1972ला झाली होती. त्यामध्ये आपण बघितलंय की लोकसभेचे जे सभासद संख्या आहे ही 525 वरून 545 करण्यात आली. तसंच जर 74वी किंवा 73वी विचारलं तर तुम्हाला कळायला पाहिजे ह्या सगळ्या मेन मेन आहेत ना. तर 74व्या घटना दुरुस्तीमध्ये आपण काय केलेलं आहे तर नागरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ज्या लोकल अर्बन बॉडीज आहेत तर यांना घटनात्मक दर्जा आपण प्राप्त करून दिला, म्हणजे जे म्युन्सिपाल्टीज असतात त्यांना. आणि एक शेड्यूल पण आपण ॲड केलं, 12वं शेड्यूल, 12th schedule. याच्यामध्ये कुठले कुठले त्यांचे जे फंक्शन्स आहेत वेगवेगळे 18 फंक्शन्स आयटम ते आपण 74व्या घटना दुरुस्तीनुसार ॲड केलेले आहेत. आणि आता शेवटचं एक बघू की 92व्या घटना दुरुस्तीमध्ये आपण काय केलं होतं, कारण या महत्त्वाच्या आहेत. 92व्या घटना दुरुस्ती ही 2003 मध्ये झाली. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या 4 भाषा ॲड केल्यात आपल्या 8व्या शेड्यूलमध्ये, जे की भाषांबद्दल आहे. टोटल झाले मग त्यानुसार 22 भाषा त्या शेड्यूलमध्ये. तर कुठल्या कुठल्या भाषा ॲड केल्यात तर MBSD म्हणजेच मैथाली, बोडो, संथाली आणि डोंगरी या 4 भाषा ॲड केल्या. त्याच्यात आधी सगळ्यात पहिल्यांदा कुठलं अमेंडमेंट झालं होतं भाषेशी रिलेटेड म्हणजे 8व्या शेड्यूलशी रिलेटेड, ते 21वी घटना दुरुस्ती झाली होती. त्याच्यानुसार 15वी भाषा बनली होती सिंधी 1967ला. 71वी घटना दुरुस्ती त्यानंतर झाली भाषेशी म्हणजे या 8व्या शेड्यूलशी रिलेटेड, त्यानुसार 3 भाषा ॲड करण्यात आल्या, म्हणजे तो नंबर झाला 18. 3 कुठल्या कुठल्या भाषा, नेपाळी, कोकणी आणि मणिपुरी. त्यानंतर 92वी घटना दुरुस्ती 2003ला झाली आणि त्यानुसार 4 भाषा ॲड झाल्या, मैथाली, बोडो, संथाली, डोंगरी. हे सगळं तुम्हाला पण असंच ॲज it is print व्हायलाच पाहिजे डोक्यामध्ये. लेक्चर थोडंसं फास्ट झालेलं आहे मला माहिती आहे का, तर हे तुम्हाला असंच लक्षात ठेवायचं आहे, याच स्पीडमध्ये तुम्हाला पण लक्षात राहिलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही 2-3 वेळेस लेक्चर बघा आणि हा अमेंडमेंटचा जो किस्सा आहे हा पूर्ण संपून जाईल मग. ओके, तुम्हाला परत एक्झाममध्ये वाचण्याची गरजच नाही पडणार. आणि तर मित्रांनो, आत्तापर्यंत ज्या अमेंडमेंट शिकल्या आपण त्यातून थोडंसं बाहेर येऊयात आणि जे कालचं लेक्चर बघितलं तर त्याच्यामध्ये पुस्तकांची नावं लक्षात ठेवणं थोडंसं किचकट आहे. तर त्यासाठी आपल्यापैकीच काही स्टुडंटनी हे शॉर्टकट पाठवलेलं आहे, जो तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसतोय. हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी लिहिलेली पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, हे लक्षात कसे ठेवायचे त्याच्यासाठीचा शॉर्टकट आहे, तुम्ही लक्षात ठेवा हे पण. आणि हा मी शॉर्टकट क्रिएट केलेला नाही आहे, आपल्यापैकीच स्टुडंटनी केलेला आहे. समोर तुम्हाला त्यांची नावं पण दिसत आहेत. असाच जॉग्रफीसाठी पण आहे, म्हणजेच पर्वतरांगांसाठी आणि नद्यांसाठी, कोकणातल्या दक्षिणेतल्या नद्या, तर तुम्ही पण असंच तुमच्याकडे जे नॉलेज असेल ते बिंदास शेअर करत जा, कारण मी तुम्हाला आधी पण सांगत आलेलो आहे की नॉलेज हे शेअर केल्यानेच वाढतं. तर तुम्हाला जसा फायदा होतो त्याचा तसा दुसऱ्यांना पण होऊ द्या आणि हे लेक्चरसुद्धा तुमच्या मित्रांमध्ये शेअर करत जा. काही दिवसांपासूनच आपले सबस्क्रायबर खूप जास्त वाढलेले आहेत, म्हणजे आपले स्टुडंट्स खूप वाढत चाललेत. तर त्याच्यामुळं तुमच्या जे कमेंट आहेत त्यांना रिप्लाय देणं मला थोडंसं अवघड चाललं आहे, कारण भरपूर कमेंट येतात. तुम्ही विचार नाही करू शकत, दिवसातून हजारो कमेंट येतात, मला प्रत्येकाला रिप्लाय द्यायचा असतो. त्याच्यामुळं मी 2 दिवसातून एकदा रिप्लाय देतो सगळ्यांना. मग असं कुणी वाटून घेऊ नका की सर आता रिप्लाय देत नाही आहेत. ॲक्च्युली 2 दिवसानंतर देतोय, त्यासाठी सुद्धा मला 3 ते 4 तास द्यावं लागतात. तर मी रात्री बसत असतो 12 ते 3 3:30 पर्यंत मग रिप्लाय देणं सुरू असतं. ओके, तर तुमचे पण काही डाऊट असतील तर बिंदास्त कमेंट करत जा, मी त्यांना रिप्लाय देईनच. ओके, तर हे लेक्चर कसं वाटलंय हे नक्की कळवा आणि जे अमेंडमेंटचा पार्ट आहे हा तुम्ही वारंवार बघा आणि तो एकदाच कव्हर होऊन जाईल मग. ओके, आजच्या दिवसात जेवढ्या वेळेस बघता येईल तेवढ्या वेळेस हे लेक्चर बघा, म्हणजे तुमचा अमेंडमेंटचा जो प्रश्न आहे हा सगळा व्यवस्थित मिटेल. ओके, तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.